नमस्कार. आपल्या सर्वांसाठी सगळ्यात महत्त्वाची बातमी देण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ मी आपल्यापर्यंत पाठवत आहे. उत्तर मुंबईचे सन्माननीय नवनिर्वाचित खासदार आणि केंद्रीय मंत्री सन्माननीय श्री पियुष गोयलजी यांच्या नेतृत्वामध्ये निवडणुकीच्या कालावधीमध्ये आपल्या सर्वांना सांगितलं गेलं होतं की आपण कोकणासाठी बोरिवली येथून विशेष गाडी ही सुरू करणार आहोत आणि त्यानिमित्ताने सर्व प्रक्रिया पार पडत सन्माननीय पियुष गोयलजींच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या प्रयत्नाने सन्माननीय रेल्वे मंत्री श्री अश्विनी वैष्णवजी यांनी त्याला मान्यता देत आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजींची कल्पकता आणि त्याला मिळालेली रेल्वे मंत्री आणि वाणिज्य मंत्री म्हणून पियुषजींची त्याला असलेली साथ याच्यामुळे येणाऱ्या 23 तारखेला 23 ऑगस्ट 2024 रोजी बोरिवली येथून कोकणामध्ये जाण्यासाठी आपली कोकण रेल्वे सज्ज होत आहे आणि त्याचा पहिला कार्यक्रम हा बोरिवलीमधून कोकणाकडे जाणाऱ्या गाडीचा 24 ऑगस्टला सकाळच्या वेळेला होणार आहे. याच्याबद्दलची माहिती येणाऱ्या आणखीन 2-4 दिवसामध्ये आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. संपूर्णपणाने उत्तर मुंबईतील कोकणी माणूस जो अनेक वेळेला आपण कोकणामध्ये राहत असताना, मुंबईमध्ये कामाला येत असताना किंवा मुंबईमध्ये राहत असताना आणि आपल्या गावाकडे जात असताना आपल्याला अनेक वेळेला इथून दादरला किंबहुना कधी इथून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे जाईपर्यंत रात्री प्रचंड प्रमाणामध्ये वेळ होत असतो आणि अशा वेळेला बोरिवलीमधून कोकणाला जाण्यासाठी रेल्वे असावी याची मागणी कित्येक वर्ष बोरिवलीच नव्हे तर बोरिवली, मागाठणे, दहिसर, चारकोप, कांदिवली पूर्व, मलाडपासून ते थेट गोरेगाव, दिंडोशी इथपर्यंत लोकांची मागणी असायची की बोरिवलीतून कोकणासाठी गाडी असली पाहिजे आणि ती गाडी आता नियमितपणाने त्याचं वेळापत्रक, ती कधी निघेल, किती वाजता पोहोचेल, कोणत्या कोणत्या स्थानकावर थांबेल, अशा सर्व पद्धतीने ज्याला आपण म्हणतो की सर्व माहितीने सुसज्ज अशी गाडी, त्याचं वेळापत्रक, त्याचं टायमिंग, कोणत्या स्टेशनवर थांबेल, किती वाजता जाईल, दररोज सुटेल, कशी जाईल, आठवड्यातनं किती दिवस असेल, याचं सगळं वेळापत्रक हे येणाऱ्या 6-7 दिवसामध्येच म्हणजे 23 तारखेला उद्घाटन होण्याच्या आधी आपल्यापर्यंत पोहोचेल. मुंबईमध्ये राहत असलेल्या कोकणवासियांसाठी ही सर्वात मोठी निश्चितपणाने समाधानाची गोष्ट आहे. आणि 4 जूनला लोकसभेचे निकाल आले आणि उत्तर मुंबईचे खासदार म्हणून श्री पियुष गोयलजी यांना आपण सगळ्यांनी भरभरून आणि लाखोंच्या मताधिक्याने निवडून दिलं. किंबहुना महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मताधिक्याने ते निवडून आले आणि त्यांनी सांगितलेली गोष्ट किंबहुना त्यांनी सांगितलेला निवडणुकीच्या काळातला प्रचाराच्या दरम्यानची गोष्ट त्यांनी आज पूर्ण केली. त्याबद्दल संपूर्ण उत्तर मुंबईच्या कोकणवासियांच्या वतीने मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की इतक्या कमी वेळामध्ये, म्हणजे ज्याला आपण म्हणू की 4 जून, 4 जुलै, 4 ऑगस्ट, 2 महिने आणि 13 दिवसामध्ये त्यांनी ही गोष्ट जवळजवळ पूर्णत्वाला आणली. त्याबद्दल विशेष करून केंद्रीय मंत्री आणि आपल्या उत्तर मुंबईचे खासदार श्री पियुष गोयलजी यांचं मनपूर्वक अभिनंदन करूया. आणि चला सारेजण आपण सज्ज होऊया आपल्या गावाकडे, कोकणाकडे गणपतीच्या उत्सवाच्या निमित्ताने. चला येवा कोकण आपलोच असा आणि आता बोरिवलीतून गाडी आपल्याला मिळताच असा. त्याच्यामुळे आपण सगळेजण बोरिवलीकर, उत्तर मुंबईकर, मग वसईपासून सुद्धा लोकांना त्या गाडीमध्ये चढता येईल. त्याची थांब्याची निश्चिती, त्याच्या स्टेशनची निश्चिती, त्याच्या वेळेची निश्चिती, हे सगळं आपल्यापर्यंत आपण पोचवू. आणि आपण कोकणाकडे जात असताना बोरिवलीमधून इतक्या सुसज्जपणाने, इतक्या व्यवस्थितपणाने आपल्या ह्या गाडीमधून आपण कोकणाकडे रवाना होऊ आणि आपला गणपती, आपल्या सगळ्यांच्या गणपती उत्सव जो हृदयामध्ये आहे तो आपल्या कोकणातल्या आपल्या घरी, आपल्या हक्काच्या कोकणाच्या अस्सल लाल मातीमध्ये आणि मराठी माणसाच्या हृदयामध्ये असलेल्या आपल्या या कोकणात आपण सगळे जाऊ आणि गणपती उत्सव साजरा करू. त्यानिमित्ताने पुन्हा एकदा आपले उत्तर मुंबईचे खासदार श्री पियुष गोयलजी यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आणि 23 तारखेच्या कार्यक्रमाचं निमंत्रण हे आपल्यापर्यंत पोहोचेल अशी व्यवस्था आपण सगळेजण करू. बोरिवलीमध्ये सुद्धा विशेष करून राहत असलेल्या कोकणवासियांसाठी ही खुशखबर, तुम्ही सगळ्यांनी याचा आनंद घ्या. आणि आपण आपापल्या गावामध्ये जात असताना कोकणामध्ये विशेष करून बोरिवलीतून आपल्याला गाडी मिळेल, त्याचं बुकिंग कसं होईल, ह्या सगळी माहिती तुम्हाला येणाऱ्या दिवसांमध्ये आम्ही पोचवू. पुन्हा एकदा सर्व नागरिकांच्या वतीने मी आपले खासदार श्री पियुष गोयलजी, केंद्रीय मंत्री यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.